छत्रपती शिवाजी महाराज की अन्नभाऊ साठे इथे सर्वात प्रथम मी सर्व महापुरुषांना सर्व महामानवांना ज्यांनी आपल्या सर्वांमध्ये विचार परिवर्तनवादी विचार उजवले त्या सर्वांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरील वंचित बहुजन आघाडीचे आणि आंबेडकरवादी चळवळीचे बहुजनवादी चळवळीचे तमाम पदाधिकारी कार्यकर्ते तसेच मुंबरवण्याचे होणारे आपले उद्याचे आमदार प्रवीण इथे उपस्थित माझ्या मातामगिनी वडीलधारी मंडळ आणि या लढाईतल्या या चळवळीतल्या तमाम माझ्या साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रम जय मल्हार जय लहु अस्त नमाने गुम आणि जय मित्रांनो सर्वात प्रथम सुरुवात करण्याच्या आधी मी हात जोडून आपल्या सर्वांची माफी मागतो की याला इथे उशीर झाला आधी गाडी बिघडलेली त्याच्यानंतर एक कार्यक्रम लांबला आणि मी आपल्या सर्वांची परत हात जोडून माफी मागतो की कार्यक्रमाला बराच उशीर झाला पण तरी आपण एकले सर्व थांबला आणि रवींद्रांना साथ दिला त्याच्याबद्दल सर्व आपल्याचा धन्यवाद सुद्धा करू इच्छितो अजूनही चालू आधी मला एक छोटासा किस्सा सांगायला आपल्याला आवडेल जर आपली परवानगी असेल तर एक दीड आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना एक अवघड बातमी आलेली एक बरीचशी कठीण बातमी आलेली की पुण्यामध्ये कोणाच्या तरी एका छातीमध्ये एक दुखायला लागले आणि त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीत धडधड जरा दर जास्त वाढली होती आणि बरेच टेन्शनचं का काम होत अवघड काम होतं रात्री बारा दोन वाजता मी आणि आई बाळासाहेबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो उपचार काय होतील डॉक्टर काय सांगतील त्यांच्या छातीत कशामुळे दुखत आहे पुढे काय करायचंय सर्जरी करायचंय हा एक मोठा प्रश्न होता याचं वेगळं टेन्शन होतं पण दुसरं टेन्शन सर्वांच्याच मनामध्ये हे होत की हे झालं तर निवडणुकीच्या तोंडावर झालं आणि आता प्रचाराचं काय होणार यंत्रणेचं काय होणार आणि महाराष्ट्रभर बर, बऱ्याच लोकांनी कॉल केले त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिला होत्या युवक धडाडीचे कार्यकर्ते होते आणि बरेचसे ज्येष्ठ हे वंचित बहुजन आघाडीचे आणि आंबेडकरवादी चळवळीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते पण होते आणि त्या सर्वांनी मला फोनवरती एकच गोष्ट सांगितली त्या सर्वांनी मला फोनवरती एकच दिलासा दिला आणि त्याच्यामुळे एक ताकद मिळाली एक ऊर्जा मिळाली आणि भरोसा मिळाला की सर्जरी झाल्या झाल्या दुसऱ्या दिवसानंतर मी आपल्या सर्वांसमोर प्रचाराला बाहेर पडलो आणि सर्जरीचा सातव्या दिवशी बाळासाहेब आंबेडकर यांनी सोलापूर मध्ये सभा सुद्धा घेतली एकच गोष्ट सांगितली आणि त्यांनी मला नुसता सोपा फोन केला आणि त्यांनी मला म्हंटल की सुजात तू प्रचाराला बाहेर पडू नको तू फिरू नको तू बाळासाहेबांची घरी बसून काळजी घे बाळासाहेबांनी इकडच्या वंचितांसाठी जो लढा सुरुवात केलाय तो लढा संपवण्याची जी, आणि जिंकण्याची क्षमता आणि ताकद इकडचा प्रत्येक आंबेडकर आणि याच भरोस्याने याच ताकदीने आज मी सुद्धा बाहेर पडलोय आणि एवढंच नाही तर आपल्याला बाळासाहेब आंबेडकर सुद्धा दिवसाला आठ आठ सभा घेताना दिसत आहेत आणि ही ताकद ही ऊर्जा ही धमक ही हिंमत जेव्हाच येते जेव्हा कोणालाही ठाम खात्री असते की इकडे एक फक्त एक नाही तर अखा तमाम वंचित दलित मुसलमान आदिवासी बहुजन ओबीसी भटके विमुक्त अनुसूचित जाती हे तमाम सर्व समाज तुमच्या पाठीशी उभे आणि ते तुम्हाला हे ताकद येते बाहेर पडायला पण मित्रांनो मला एक गोष्ट आपल्या सर्वांनाच सांगायची की आपण बघितलं असेल बाळासाहेब मध्ये असताना वंचित बहुजन आघाडीनी आणि प्रबुद्ध भारतनी आपल्या सर्वांना माहिती मिळेल त्याच्यासाठी एक मेडिकल बुलेटिन चालू केलं होता रोज ट्विटर वरती वंचित वंचितच्या फेसबुक पेज ट्विटर ट्विटरवर प्रबुद्ध वर ट्विटर वर, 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 वर। आपण बाळासाहेबांचे अपडेट डॉक्टर काय म्हणाले प्रकृती सुधारतीये याचे अपडेट टाकत राहिले आणि जर आपल्याला एकदा मोकळा वेळ मिळाला तर आपण एकदा तिकडच्या खालच्या कमेंट जाऊन वाच आणि तुम्हाला कळेल की इकडच्या आंबेडकरवादी चळवळीबद्दल इकडच्या वंचितांबद्दल इकडच्या दलितांबद्दल बहुजनांबद्दल इकडचे नजर ठेवतात आणि काय दृष्टिकोनातून विचार करतात तिकडे कमेंट काय होत्या की बीजेपीचं पाकिट बंद झालं म्हणून आयसीयू मध्ये भरती झाल्या हा माणूस कधी मरण पावतोय मी वाट बघतोय त्याचं संपलं आता आता हा जायला पाहिजे अशा सगळ्या कमेंट खाली मध्ये फोटो कोणाचे तर डीपी राहुल गांधींचा पंजाब नाना पटोलेंचा फोटो सोनिया गांधींचा फोटो प्रियंका गांधींचा फोटो कोणाचा मशाल कोणाची तुतारी हे सगळे डीपी वाले म्हणजे पेड काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या लोकांकडनं हे षडयंत्र होत तेवढंच नाही पुण्यामध्ये एक वकील आहे पुण्यामध्ये एक वकील ते म्हणतात हे की हे सगळं फोटो होतं त्यांनी हे निवडणुकीच्या कोंडावरती सिंपती मिळवायला लोकांचा दिल जितायला खेळ केला दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना माहिती की एक लय विकले गेलेले मुंबईचे पत्रकार त्यांना आम्ही बारामतीचे अर्णव गोस्वामी असं म्हणतो ते म्हणाले की निवडणूक आयोगाने बाळासाहेब आंबेडकरांना आयसीयू मधनं खोट बोलायची परवानगी दिली आहे आणि दुसऱ्या बाजूला एक मुंबईमध्ये शिवसेनेचा भोपू आहे लय मोठा आयटम आहे शिवसेनेचा रोज सकाळी नऊ वाजता वाचतो कोणाला ऐकायचं नसतं पण तरी फुकटचा येऊन वाचतो टी व्ही त्याच म्हणणं होत की बाळासाहेबांनी एसयू मधनं असं कोणतं वक्तव्य करावं करू नये ज्यांनी त्यांच्या छातीवरती ताण पडेल इकडे आम्ही महाराष्ट्र सांभाळायला समर्थ या बाणकुणांना मला एकच गोष्ट सांगायची की एक तर इकडचा वंचित बहुजन आदिवासी दलित मुसलमान आता पेटून उठला आणि दुसऱ्या बाजूला बाळासाहेब आंबेडकर हे मैदानामध्ये उतरले तर या महाराष्ट्रामध्ये अशी तुम्हाला काना कोपरा किंवा कोपचार सोडणार नाही ना ना जिकडे तुम्ही लपून बसू शकता एवढं लक्षात आणि मित्रांनो आपण समजून घ्या इकडच्या दलितांबद्दल वंचितांबद्दल बहुजनांबद्दल यांची विचार करण्याची प्रकृती काय त्यांची मानसिकता काय है? की यांना नुसतं आंबेडकर वाद नाही संपायचा इलेक्शन मध्ये नाही पडायचं तर हे टपून बसलेत हे टाईम लावून की आंबेडकर कधी मर्यादा पावतो आणि या हरामखोरांना आपण सोडणार का धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार का मग मला सांगा आत वर करून प्रत्येक माणसाने सांगा की ह्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये सत्ता बदला लेंगे हम कोणालाच सोडायचं नाही मित्रांनो आपण समजून घ्या इकडच्या प्रस्थापितांनी इतके वर्ष आपल्याला फक्त लुटायचा प्रयत्न केले आपली सत्ता हे त्यांनी उपभोगली आता हीच लोक आपल्या वाटचं आरक्षण पण खायला निघाले ती परिस्थिती आपल्या सर्वांसमोर आहे आपण परिस्थिती समजून घ्या आपल्या सर्वांना माहितीये की, की सत्ता एका तर्फे कोणाच्या हातात आणि त्या सत्तेच्या जोरावरती काय मगरुरी केलेली आहे त्या सत्तेच्या जोरावरती त्यांनी इकडचे साखर कारखाने किशाट टाकलेत इकडच्या शिक्षण संस्था किशात टाकलेत सहकारच्या बँका किशात टाकल्यात मोठे प्रकल्प यांचे नवीन फंडिंग यांचे सरकार यांची आमदार यांचे खासदार यांचे नगरसेवक यांचे ग्रामसेवक सुद्धा यांचे आणि मग इकडच्या बहुजनांनी करायचं काय आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता बास झालं द्याल याच्या सगळापाशी लाईनी लाव आता बास झालं पाटलाच्या वाड्यावरती हजेरी लावलं आता आपण आपल्या स्वतःचा वाडा उभा करू आणि त्या वाड्यावरती मंजूरी करता कारण आपण समजून घ्या कारण आपण एक गोष्ट समजून घ्या या महाराष्ट्राचं राजकारण कसं चालतं आहे तर इकडे दोन खानावळी मराठ्यांच खानावळ सत्ता मराठी यांना काय घंटा फरक नाही पडत नुसतं <laughs> <laughs> समाजामध्ये आणि मराठ्यांकडे सत्ता टिकून राहायला पाहिजे सकाळी उठलेला माणूस राष्ट्रवादीत उठतो तो कधी तुतारीवरती जातो झोपायच्या आधी एकदा धनुष्यबाणकडे जातो मग धनुष्यबाणकडे गेल्यानंतर त्याला वाटतं की अरे नाही आपलं तर ओरिजिनल मशाल होतं मग मशालाकडनं पंजाब जातो आणि मग दिवसाच्या शेवटी सगळ्याला फिरून बीजेपीकडे जायचं असत आणि ही परिस्थिती सगळीकडे चालू होती आपण बघा आपण यांच्याशी लढायला लागलो तरी आपल्याला बीटिंग म्हणतात म्हणतात की नाही म्हणत पण मी तुम्हाला सांगतो <laughs> की या महाराष्ट्रामध्ये अशा पाच वेगवेगळ्या ठिकाण जिकडे महाविकास आघाडीची मैत्रीपूर्वक लढत म्हणजे काय तुतारीच्या विरुद्ध पंजाय पंजाच्या विरुद्ध मशाल किंवा मशालीच्या विरुद्ध तुतारी आणि दुसऱ्या बाजूला अशा चार वेगवेगळ्या सीट आहेत जिकडे महायुतीची मैत्रीपूर्वक लढाई महायुतीची मैत्रीपूर्वक लढाई म्हणजे काय भाजपच्या कमळाच्या विरुद्ध धनुष्यबळ धनुष्यबाणाच्या विरुद्ध घड्याळ आणि घड्याळच्या विरुद्ध धनुष्यबाण आता मला सांगा जर दोन सीट मतांमुळे जर एका सीट वरती चांगली मतं घेतली किंवा मशालीने चांगली मतं घेतली आणि मशालीने चांगली मतं घेतली म्हणून पंजाब पडला तर उद्या सोनिया गांधीहून उद्धव ठाकरेंना बेटी म्हणणार आहेत का मैत्रीपूर्वक सीट लढाईमध्ये जर तुतारीची सीट पडली तर शरद पवार येऊन राहुल गांधींना बी टीम म्हणणार ना का नाही तर तुम्ही समजून घ्या की हा बी टीमचा जो आरोप आहे तो अतिशय जातीवादी आरोप आहे आणि तो याच्यासाठी उभा केलाय की इकडचा वंचित उभा राहून उठू नये इकडचा वंचित यांच्या विरुद्ध लढत आहे आणि इकडचा वंचित इकडच्या प्रास्थापितांना जाब विचार आपण एक गोष्ट समजून घ्या हे लढले तर मैत्रीपूर्वक लढत पण जेव्हा एक दलित बहुजन किंवा आदिवासी लढायला उठतो त्याला हे बी म्हणतो म्हणतात आणि जेव्हा एक मुसलमान लढायला उठतो त्याला वोट कटुवा हे तुम्ही यांचं जातीवादाचं राजकारण आणि षडयंत्र समजून घ्या मित्रांनो आणि तुम्ही बघा मैत्रीपूर्वक लढाई कुठे होती यांची कुठे कुठे होती अनुशक्तीनगर तिकडे एक मुसलमान जिंकू शकला असता सिमकेट राजा तिकडे आपल्याच पक्षाच्या एक मंजारी ताई सविता ताई मुंडे जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही नांदेडचं प्रकरण घ्या नांदेड इकडनं खूप लांब नाहीये नांदेडमध्ये मध्ये पोटसभा लोकसभेची निवडणूक आहे माहिती आपल्याला तिकडे कोण उभे संतू खंबर्डे नावाचा माणूस भाजपकडनं उभे आणि त्यांचेच लहाने बंधू हे काँग्रेसकडनं एका विधानसभेला उभे तर आपण समजून घ्या की यांचा खानावळीचा खेळ कसा चालला आणि दुसऱ्या बाजूला यांची जी मैत्रीपूर्वक लढाई चालते ती चालते अशा जागांवरती जिकडे दलित मुसलमान किंवा बहुजन जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये असतो अजून कुठेही यांचा मैत्रीपूर्वक लढाई तर चालत नाही फक्त याच ठिकाणी चालत होतो आणि आपण हे समजून घ्या की हा बी टीमचा आरोप फक्त आणि फक्त एवढ्यासाठी उभा केलाय की इकडचं वंचित बहुजन किंवा आदिवासी इथून लढे नाही आणि आता आपण यांना घाबरणार नाही आणि आता आपण या मराठ्यांच्या खानावळीला भीक घालणार नाही दोन मराठ्यांच्या खानावळी चालतात या महाराष्ट्रामध्ये एक चालवतात एकनाथ शिंदे आणि दुसरे चालवतात शरद पवार एकनाथ शिंदेच्या मराठ्यांच्या खानावळीमध्ये उपरे बसले देवेंद्र फडणवीस आणि शरद पवारांच्या मराठ्यांच्या खानावळीत उभे बसलेले उद्धव ठाकरे काही काम नाही मराठ्यांचा खेळ दंडोबा चालू आहे नुसतं बोलतात की आम्ही गोठी आणली आम्ही बुद्धिबळ खेळतो पण मित्रांनो तुम्ही मला खरं खरं सांगा इतके वर्ष आपण या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईनी लावल्या इतके वर्ष आपण या मराठ्यांच्या खानावळीमध्ये जाऊन बसतो की हे जेवायला पण आपल्या ताटात काय पडलं का? त्या पडलं समाजाचा विकास झाला आणि आपल्या ताटात काय पडत नाही आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता आपल्याला या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईट नाही लावायची त्याच्यापेक्षा चांगलं त्या मराठ्यांच्या खानावळीपेक्षा दुप्पट मोठी आपण इकडे वंचितांची खानावळ उठून दाखवायची कारण <प्राणगे> समजून घ्या तुम्ही जेव्हा मराठ्यांच्या खानावळीत जाता तेव्हा तुम्हाला बसून द्यायला लागत ती इकडं पाठी घेईल मला भाव देईल माझ्या ताटात काहीतरी वाढेल आणि मग मी जेवे पण जर तुम्ही वंचितांची खानावळ उघडली तर एक गोष्ट समजून घ्या की हो त्या वंचितांच्या खानावळीमध्ये ताट आपले अन्न आपले तिकडे जेवण बनवणारा आचारी आणि आपल्याला जेवण वाढणारा वाडपी आपलाय ती चूल आपली आहे ते मटण आपलंय आणि ते भोकड सुद्धा आपले आणि तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगतो आपलं ताट म्हणजे आपला मतदारसंघ आपलं अन्न म्हणजे आपलं मत आपले वाटपी आणि आपले आचारी म्हणजे आपले उमेदवार आणि आपली खानावळ म्हणजे आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी <laughs> आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही डोकं लावून विचार करून समजून घ्या सोपा आहे की जर वाळपी पण आपलाय आजारी पण आहे जेवण पण आपले ताट पण आपले पण आपली मटण पण आपले गोकट पण आपले तर आपण कधी उपाशी राहणार का म्हणून आता मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईनी लावणं बंद म्हणजे बंद त्याच्यापेक्षा आपण आपले स्वतःचे उमेदवार आपण आपल्या हक्काचे भरोश्याचे जे कोणतीही आपल्याला परिस्थिती आली तर आपल्यासाठी उभे राहतात अशा आपल्या हक्काचे उमेदवार आंबेडकरवादी विचारांचे उमेदवार उभे करून देऊ कारण वेळेस आंबेडकरवादी उमेदवार निवडून देणं अतिशय महत्वाचं ठरणार आपल्या सर्वांना माहितीये जरांगे पाटलांचं मोठं आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये म्हटले हो ते की आम्हाला ओबीसीच्या ताटामधनं खायचंय ओबीसीच्या ताटामधनं खायचे ओबीसीच्या ताटाबद्दल कायच मी त्यांना म्हणतो तुम्ही ओबीसीचा ताट आम्ही ओबीसी साठी आपली खानावळ उभी करून दाखवू <स्थाथ> आणि या परिस्थितीमध्ये जेव्हा मराठ्यांची मोठी आंदोलन चालू होतं की आम्हाला कोणती कोट्यानंच प्रमाणपत्र पाहिजे दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्ट ते कायदे काढतात की क्रिमी लेअर एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये लावणार वर्गीकरण या च्या आरक्षणामध्ये लावणार आणि इकडचं आरक्षण नष्ट करणार तेव्हा या महाराष्ट्रामध्ये एकमेव असा पक्ष जो ठामपणे म्हणतो की इकडचे वंचित असतील तमाम वंचित असतील ओबीसी झाले बहुजन झाले आदिवासी झाले दलित झाले अनुसूचित जातीची लोक झाली भटके विमुक्त झाले त्यांच्या कोणाच्याही आरक्षणाला इकडच्या बहुजन आघाडी आज ठेवतो आणि एवढंच नाही एवढंच नाही तर त्याच्यावर महत्वाचं आपण एक गोष्ट समजून घ्या की हे आरक्षण टिकून वंचित बहुजन आघाडी इकडे हेही म्हणते की पन्नास टक्क्याच्या वर पाच टक्के आरक्षण हे इकडच्या मुसलमान समाजाला उपलब्ध करून देण्यात येईल आणि या परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांसमोर एवढं पांड की आपल्याला माहिती मागच्या पाच वर्षात काय काय झालं जे आम्हाला वेटिंग म्हणायचे त्यांनी सकाळी देवेंद्र फडणवीसांबरोबर सकाळी सहा वाजता शपथ झाली मग देवेंद्र फडणवीस कधी गेले उभाटा कधी आले ते कळलं मग उभाटा कधी गेले एकनाथ शिंदे कधी आले ते कळलं मग शरद पवारांबरोबर पळून जाऊन अजित पवार देवेंद्र फडणवीसला परत एकदा मिळाला सगळ्याचे खेळ बंद करून आपल्याला वंचितांच परत एकदा खेळ उभारण्याची गरज आहे आपल्याच वेगळी इन्कमात छोटीशी खेळतात आणि आता या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या स्वतःचा हक्काचा उमेदवार घेऊन आणि आपल्याला माहिती आपला उमेदवार कोण आहे कोण आहे आपल्याला माहिती आपली निशाणी काय <laughs> उमेदवार पण माहिती आहे चिन्ह पण माहिती आहे पक्ष माहिती आहे का हो <laughs> पक्ष माहिती आहे उमेदवार माहिती आहे चिन्ह सुद्धा माहिती आहे आता कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक आपण हारायची नाही म्हणजे नाही कारण <laughs> सर्वांच्या परिचयाचा उमेदवार आहे आपल्या सर्वांना माहितीये की गेल्या पाच वर्षांमध्ये प्रवीणदादा नेहमी आपल्यासाठी उभे राहिले कोणाला काही मदत राहिली तर प्रवीणदाचा धावून येत होते वंचित बहुजन आघाडीचा मराठवाड्यामध्ये कोणताही काम करत होता तर प्रवीण दादा त्याच्यामध्ये महत्वाचा सहभाग होता ते त्याचं नियोजन करत होते आणि त्याच्यावर महत्वाचं आहे बाळासाहेब आंबेडकर यांचे खंबीर एक सैनिक म्हणून वंचित बहुजन आघाडीची प्रवीण दादा नेहमी आपल्या सर्वांमध्ये होते आता असा उमेदवार जमावती बहुजन आघाडीकडं उपाय आपल्या सर्वांची ही जबाबदारी राहते की कोणत्याही परिस्थितीत साम दाम दंड भेद सगळं वापरून आपल्याला प्रवीणदा गुम पर्यटन आमदार पद आणि परत मी आपल्याला एवढंच सांगेन की हा प्रस्थापितांचा खेळ समजून घे प्रस्थापितांचे खेळ समजून घ्या